आमच्याकडे काही पुरावे सापडतात. 2000 वर्षापूर्वी इथं अहिर राजे होते. अहिर म्हणजे आदिवासी राजे होते.
अहिर राज्य. बरोबर.
पण आदिवासी राजांनी ही रासक्रीडा टिकवून ठेवली. त्याचं कारण असं की राधा ही त्यांची देवता होती.
हो.
वर्षात कार्यक्रम करायचे नाही, फक्त राधेचा उत्सव इतका मोठा आणि जोरात करायचा, त्या निमित्ताने ही रासक्रीडा जिवंत राहील. हो. मग जसा हा एक 2000 वर्षापूर्वीचा पुरावा, तसा एक 1100 वर्षाचा पुरावा आहे. 600 वर्षाचा पुरावा तर इतका सुंदर आहे की बागलाण तालुक्यामध्ये सुराणे आणि देवळाणे म्हणून गाव आहेत दोन. शेजारी शेजारी गाव आहेत. देवळाण्यामध्ये हेमाडपंथी मंदिर आहे.
हेमाडपंथी, हां.
हो, असे वर्ष जुनं आहे. त्याच्यावर संपूर्ण बाहेरून पण आणि आतून पण मुल्हेरची रासक्रीडा कोरून ठेवलेली आहे. म्हणजे आम्ही जी इथं रचना करतो सगळी पॉईंट टू पॉईंट तिथे केलेलं आहे त्यांनी.
ती तिथे.
हा एक 600 वर्षाचा पुरावा आहे. आणि 400 वर्षाचा जो पुरावा आहे <clears throat> तो सुद्धा लिखित पुरावा असा आहे. 400 वर्षापूर्वी आम्ही आज जे भजन करतो, आम्ही रात्री 10 ते सकाळी 8 कंटिन्यू 11 तास उभं राहून भजन करतो.
हो. भजन करता.
ते जे भजन आहे त्या भजनाचं सेटिंग 400 वर्षापूर्वी करणाऱ्यांनी करून गेले आणि त्याच्यात नियम टाकले की याच्यातला कुठलाही बदल करू नका.
नका.
त्या पद्धतीनेच ते गायन केलं जातं. 107 पदांचं गायन एका रात्रीतून करतो आम्ही. नुकताच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तो कार्यक्रम झाला, 7 ऑक्टोबर.
झाला. रासलीला आणि तो उत्सव असं काहीतरी दोन कार्यक्रम असतात, मी ऐकलंय.
रथ उत्सव, दोन कार्यक्रम असतात. लोकांनी फार सुंदर रचना करून ठेवली.
हां.
400 वर्षापासून संस्थानात जे जे मोठे कार्यक्रम होतात त्याला प्रत्येकाला, प्रत्येक समाजाला काम दिलेलं आहे. तर दिव्य चक्षूंनी इथून 3 किलोमीटरवर राजाची राजधानी होती.
हो.
त्या ठिकाणी बसून त्यांनी पाहिलं, पण त्याला जे स्थान दिसलं ते हे स्थान.
हे स्थान.
हो, हा जो खांब आहे मध्यभागी, या ठिकाणी त्याला रासक्रीडा दिसली आणि त्याने कृष्णाला वचन दिलं की जोपर्यंत माझे वंशज पुढे कार्य करत राहतील तोपर्यंत ही रासक्रीडा आम्ही जिवंत ठेवू. योगायोगाच्या गोष्टी असतात. कृष्णाच्या काळामध्ये
बरोबर.
या राजाचा, म्हणजे ह्या राज्याचा जो राजा होता त्याचं नाव होतं मयूरध्वज.
मयूरत ध्वज.
मयूरध्वज. या राजाचं गंमत अशी होती की हा कृष्ण भक्त होता आणि यांनी कृष्णाने काही परीक्षा घेतली. राजा तर उत्तीर्ण झालाच. राजा खूप दयावान आणि उदार होता. कृष्णाने दर्शन दिलं त्याला. नुसतं दर्शन दिलं नाही तर त्याने दिव्य चक्षूंनी रासक्रीडासुद्धा त्याला दाखवली.
हा व्हिडिओ मी पाहिलाय.
पाहिलाय आता. नुकताच केळीचे पानं, झेंडूचे फुलं फिरवतात.
केळीचे पानं आणि लाकडाच्या स्ट्रक्चरला करतात आणि ते फिरवतात त्याला झेंडूच्या माळा वगैरे लावून.
हो हो.